इकडे ये ना, इकडे ये ना. हे सोन्याला इकडे बोला. इकडे मध्यभागी ये इकडून.
एक फोटो काढावा लागेल.
अरे तो कसा झाला?
खालून एक काढावा लागेल रे.
ये ना मागे राजा. इकडे ये ना.
ऑन एअर आहे, लाईव्ह आहे. अच्छा, प्रेम ऑन एअर आहे, ऑन एअर.
भाऊ, समोर बघा कॅमेरा.
नाही, निश्चितपणे कोर्टात आहे. महापालिकेने म्हणणं मांडण्यासाठी 3 तारीख मागून घेतली आणि त्याच्या अगोदर कारवाई केली.
पण ही जागा कोणाची आहे?
ही ST महामंडळाची जागा आहे. NASHIK महानगरपालिकेच्या सर्वेनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सर्वे करून आयुक्तांना रिपोर्ट दिला आहे की साहेब, ही जागा महापालिकेची नाही. 10 वर्षापूर्वी पण याच अशाच राजकीय पक्षाने एका आरोप केले की हे कार्यालय काढा, बेकायदेशीर आहे. त्यावेळेस चौकशी झाली. आता पुन्हा आता या मध्य NASHIKच्या आमदारांनी या सगळ्या गोष्टी गेल्या 2 वर्षापासून चालू आहे सगळ्या.
आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर ही कारवाई होत असल्याचं देखील आपले कार्यकर्ते म्हणतात.
असू शकतो.
लोकसभा निवडणुकी भाऊ, न्यायप्रविष्ट बाब असताना देखील हे आपलं कार्यालय आहे ते तोडण्यात आलेलं आहे.
हा सारासार विचार संपूर्ण शहरातील जनता करते. कुठल्या राजकीय द्वेषापोटी ही कारवाई केली जाते. गेली 40 वर्ष मी या झाडाखाली बसलोय आणि फक्त राजकीय द्वेष, फक्त द्वेष. जे बाळासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करतायत, दिघे साहेबांचं घेऊन राजकारण करतायत, एका महिला आमदारांनी कुठल्या हट्टापर्यंत गेलं पाहिजे
हो हो
ही जनता बघते. इथं काय बेकायदेशीर व्यवहार चालते नाही, इथं काही MD चरस गांजा विकला जात नाही.
हो
मी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं बसलो. हजारो नाही लाखो लोकांचे प्रश्न इथं ठेवले, सोडले. एक पत्र्याचं शेड आहे आणि त्याच्यासाठी एवढा मोठा हट्ट चालला, तोडलंय कार्यालय.
हो हो
परंतु इतक्या टोकाच्या भूमिकेपर्यंत जाणं
हम्म, हम्म.
आणि ते बी मुंबईमध्ये बसून करणं,
हो
मला असं वाटतं लोकसभेची जी झळ बसलेली आहे
हो
ती यांना जाळल्याशिवाय राहणार नाही.
हम्म, हम्म.
त्या NASHIK मध्ये गेली 40 वर्ष मी राजकारण करतोय
हो.
आणि ज्यावेळेस संघर्ष राहील ना त्यावेळेस मी संघर्ष पण केलेला आहे. मी रस्त्यावरचा माणूस आणि यांना जर माझ्याशी संघर्ष करायचा असेल आणि हे जर खऱ्याच आईबापाच्या पोटचे असतील तर यांनी रस्त्यावर माझ्याशी संघर्ष करावा, एवढीच माझी भूमिका आहे.
आता 3 जी काही बाचाबाची झालेली होती त्यामधनं हे सगळं घडलंय.
नाही, मला असं वाटत नाही. आपल्याला स्वतःचे अधिकारच कळत नसतील आमदारांना, आमदारांना स्वतःचे अधिकार कळत नसतील तर त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे ना.
आपल्या कार्यालयाच्या बाजूला काही छोट्या विक्रेत्यांचे काही खाद्यपदार्थ
महापालिकेने दिलंय झोन आहे, महापालिकेने डिक्लेअर केलेलं झोन कायदेशीर
हो,
हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलंय, जिथं मिसळ विकली जाते, वडापाव विकला जातो, चहा विकला जातो,
त्यावरही कारवाई झाली.
त्याच्यावरही कारवाई केली.
पण तुम्ही म्हणता भाऊ STची जागा आहे, नगरपालिकेने ऑफर कसं काय दिलं होतं?
आता तेच कळत नाही ना मला. तुम्ही हॉकर झोन डिक्लेअर केलं, तुमचा अधिकार नसताना केलं
हो बरोबर.
आणि माझं बेकायदेशीर कार्यालय असं तुम्ही सांगता.
हो.
हो, पुढची तुमची भूमिका काय असणार आहे? आता आपण न्यायालयीन लढाई लढणार आहोत काय?
नाही, मी जनतेच्या दरबारात जाणार नाही. माझी भूमिका रस्त्यावरची असणार.
हो, गणपती ठेवलेला आहे, ते शेड पण काढायचं अधिकारी म्हणत होते, त्यावर काही?
त्यांनी काढावं, माझा काही विषय नाही. ज्यांनी काय कारवाई करायची त्यांनी करावी. मी कुठल्याही गोष्टीचा विरोध करणार नाही, कारण कर्मचारी अधिकारी माझे या नाशिकमध्ये.
हो.
पोलीस अधिकाऱ्यांना दोष देण्यात काय अर्थ नाही. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मी या ठिकाणी शांत बसतो.